कायदा ज्यांच्या हातात असतो ते जर कायद्याचं उल्लंघन करत असतील तर नागरिकांमधून असंतोष होणारा असंतोष हा स्वाभाविक आहे. नमस्कार, Solapur Times न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर कायदा हा प्रत्येकांसाठी समान असतो आणि कायदा कोणीच हातात घ्यायचा नसतो, परंतु अशा समाजामध्ये अशा अनेक घटना घडतात की कोणीतरी कायदा हातात घेऊन कायद्यामुळे किंवा कायदा आपल्या बाजूने असला तर आपण कायद्यापेक्षा मोठा आहे असं समजण्याचा खरं तर प्रयत्न होतो. आणि आपल्या समाजात किंवा आपल्या देशासाठी पर्यावरण हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि पर्यावरणाचं संरक्षण किंवा ही प्रत्येकांच्या काळाची गरज आहे. आणि असं असताना खरं तर <clears throat> अनेक ठिकाणी पर्यावरण तज्ज्ञ हे ओरडून ओरडून जीव तोडून सांगतात की देशाच्या किंवा एखाद्या भागाचा भौगोलिक परिस्थिती किंवा भौगोलिक समतोल राखण्यासाठी, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी एकूण क्षेत्रफळापैकी 33% क्षेत्रफळ हे पर्यावरणाच्या सानिध्यात, म्हणजे एकूण क्षेत्रफळापैकी 33% क्षेत्रफळ हे वनाच्छादित म्हणजे झाडांच्या खाली असणं आवश्यक आहे. आणि हे क्षेत्रफळ कुठेतरी कमी होतं आणि हे कमी होण्यासाठी खरं तर सक्त कायदा असणं गरजेचं आहे. परंतु कायदा ज्यांच्या हातात असतो ते जर कायद्याचं उल्लंघन करत असतील तर नागरिकांमधून असंतोष होणारा असंतोष हा स्वाभाविक आहे. आणि असाच काहीसा प्रकार हा मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द येथील लमानतांडा या गावामध्ये घडलेला आहे. सविस्तर माहिती काय आहे आणि या त्या ठिकाणी असणाऱ्या वृक्षतोडीला कोण जबाबदार आहेत हे सविस्तरपणे आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात स्पेशल रिपोर्ट.
मोहोळ तालुक्यातील लमानतांडा या गावात वन विभागाचा धक्कादायक प्रकार. विनापरवाना 50 वर्षापूर्वीचे जुने झाड तोडून की केवळ 100 रुपयाचा दंड, ग्रामस्थांच्या संतप्त प्रतिक्रिया. याबाबत सविस्तर माहिती अशी की संबंधित आरोपी रघुनाथ सखाराम राठोड राहणार कामती खुर्द तालुका मोहोळ यांनी 5 ते 6 वर्षापूर्वी म्हणजेच 2019मध्ये मराठी शाळेच्या भागातील सुमारे 50 वर्षापूर्वीचे पिंपळाचे झाड वन विभाग, तहसीलदार, सरपंच, ग्रामसेवक यांची कोणतीही पूर्वपरवानगी न घेता तोडले होते, अशी तक्रार संबंधित ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी व गावातील नागरिकांनी केली होती. खरं तर या प्रकरणात संबंधित सरपंच व ग्रामसेवकांनी लक्ष घालायला हवं होतं, परंतु तसा प्रकार घडलेला नाही. एकीकडे पर्यावरण संरक्षणासाठी कायदे बनवले जातात, तर दुसरीकडे जे शासकीय सेवेत कार्यरत असतात तेच कायद्याचं उल्लंघन करत असल्याचं चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. या वृक्षतोडीला जबाबदार असणारा आरोपी हा शासकीय सेवेत असल्याने त्याला पाठीशी घालण्यातच अनेक अधिकाऱ्यांनी धन्यता मानली, असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. त्याचबरोबर हे तोडलेले पिंपळाचं झाड सुस्थितीत होते व त्याची कोणालाही अडचण नव्हती, तरीही वेगळे कारण दाखवून झाड तोडण्यात आले आणि कारवाईच्या नावावर अधिकाऱ्यांनी तर हद्दच पार केली. केवळ 100 रुपयाचा दंड हा संबंधित आरोपीला दिलाय. 3 झाडे लावण्याचा आदेश दिलाय, परंतु त्याची किती अंमलबजावणी होईल याचीही शाश्वती नाही.
खरं तर एकीकडे मोठ्या प्रमाणात पर्यावरणाची हानी होत असताना एखादा आरोपी शासकीय सेवेत असल्यामुळे त्याच्या पदाकडे पाहून सांभाळून घेण्याचा प्रयत्न तरी होत नाही ना?
लमानतांडा ग्रामपंचायत, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील जिल्हा परिषद शाळा हद्दीतील ग्रामपंचायत अंडर असलेला पिंपळाचा 40-50 वर्षापूर्वीचा झाड तोडणार, वृक्ष तोडणारा व्यक्ती सदर सरकारी नोकर असून सदर त्याचे नाव रघुनाथ सखाराम राठोड यांनी ग्रामपंचायतीला कुठलेही अधिकार नसता, आधी परवानगी मागणार नसताना त्यांनी बेकायदेशीर झाड तोडून लोकांना बसण्याचं सावलीचं झाड बेकायदेशीर तोडून नाश केलेला आहे. संबंधित त्या संबंधित तक्रारी अर्ज केले असता त्या तक्रारी अर्जाचं निकाली संबंधित त्याला गुन्हेगार धरून तो त्या गुन्हा त्यांनी मान्य केला. संबंधित त्या विभागाने त्याला सदरबाबत 100 रुपये एवढे त्याला दंड आकारून ते कायदा गुन्हा कायद्याअंतर्गत त्यांनी ते गुन्हा कबूल केला. सदर त्या वृक्षाची तोड केली, त्यांनी कबूल मंजूर केला. संबंधित तेवढा त्यांना दंडात्मक कारवाई किरकोळ असून संबंधित त्यापेक्षा कडक कारवाई करण्याची आमची विनंती.
कडक कारवाई करावी. मला
तोडलेला ते संबंधित झाड आहे ना, त्याचा अधिकार नसताना त्यांनी बेकायदेशीर तोडलेला आहे. सदर त्या व्यक्तीला त्याची शहानिशा करून
त्याच्यावर
त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई करून आम्हाला न्याय देण्यात यावा.
त्याचं बुंदा घ्यावा लागतो.
इकडे रे गाडी कशाला घ्यायला लागली?
नाही, थांब, हे काढून आण त्याचं ते.
सदर अतिक्रमणधारक बेकायदेशीर झाड तोडणाऱ्या या झाडाची परिस्थिती अशी ते हे झाली आहे. संबंधित कुजलेलं झाड नसून तो जिवंत झाडाची कत्तल करून लोकांच्या बसण्या उठण्याचे सावलीचं झाड तोडून त्याने गुन्हा केलेला आहे. संबंधित त्याची योग्य ती चौकशी करून त्याची कडक कारवाई करण्यात यावी.